ह्या बाईला सगळे सोयरे म्हणजे कोण हेच मुळात माहीत नाही, कारण ह्या बाईला काय कुठलेच नाते सांभाळता आलेले नाही, त्यामुळे हिला सगळे सोयरे कसे कळणार? तर पहिलं मी सगळे सोयरे म्हणजे कोण ह्याचा अर्थ सांगते आणि मी हा अर्थ का सांगत आहे आणि का बोलत आहे ह्याचं पुढं कारण पण सांगते. आता ज्या वेळेला जरांगे पाटलांनी काय सांगितलं होतं की सगळे सोयऱ्यांना पण कुणबी प्रमाणपत्र मिळावं. आता ह्या बाईच्या बुडाला आग लागली सगळे सोयऱ्यांची. तर सगळे सोयरे म्हणजे कोण? तर काय होतंय, समजा आपलं सरनेम एक्स वाय झेड काय असेल, तर आता आपल्याला कुण आपल्या नावाचं कुणबी प्रमाणपत्र आहे आहे म्हणजे कायदेशीर कुठंतरी नोंद आहे आपल्या नावाच्या कुणबी पत्राची. पण समजा आपला जवळचा नातेवाईक, मग आपला मावस भाऊ असेल, मामे भाऊ असेल, आत्ते भाऊ असेल, ह्यांच्यापैकी कुणबी प्रमाणपत्रात त्याचं नाव नाही, म्हणजे त्याच्या नावचं कुणबी प्रमाणपत्र नाही. तर जरांगे पाटलांचं असं म्हणणं होतं की आपल्या कुणबी पत्राच्या आधारित आपला जो तो सगळा सोयरा, सोयरा म्हणजे नातलग, तर त्या सोयऱ्याला पण कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. तो म्हणते त्याचा अर्थ झाला सगळे सोयरे. ही जरांगे पाटील पाटील सांगत होते की परत एकदा सांगते की समजा आता आपल्या नावचं प्रमाणपत्र कुणबी प्रमाणपत्र आहे, पण आपला नातेवाईक, उदाहरण आपल्या मावशीलाच कुणबी प्रमाणपत्र नाही, तर आपल्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावर आपल्या सगळ्या सोयऱ्याला कुणबी प्रमाणपत्र मिळावं अशी अट जरांगे पाटलांनी घातली. आता ह्या बाईनं कालच्या लाईव्हमध्ये प्रश्न मांडला, मी उत्तर देते, कारण जरांगे पाटील रिकामे नाहीत. आता मला एका दादानं कमेंटमध्ये पण प्रश्न विचारला, त्याचं पण उत्तर मी पुढे देणारच आहे, पण आधी ह्या बाईचे उत्तर देणं खूप गरजेचं आहे, कारण तिचं पोटच भरत नाही पाटलांचं नाव घेतल्याशिवाय. तर बाई आता तू काय म्हणली की संतोष भैया देशमुखाची हत्या झाली, परत सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, तर ह्या जरांगे पाटलांचे सगळे सोयरे का आले नाहीत बोलायला, किंवा कुठल्या आक्रोश मोर्चा असेल ह्याच्यात जरांगे पाटलांचे सगळे सोयरे नव्हते, कुठं गेले ह्याचे सगळे सोयरे? सगळे सोय आता हिचा जी शब्द आहे ते कुणाकडे वळला आला तुमच्या लक्षात? मुस्लिम मुस्लिम बांधवाकडे वळला असेल कदाचित कदाचित, कारण आक्रोश मोर्चा होता. आतापर्यंत ठिकठिकाणी आक्रोश मोर्चे काढले. आक्रोश मोर्चामध्ये काय एकटेच जरांगे पाटील फिरत होते का, किंवा एकटंच संतोष भैयाचं कुटुंब म्हणा किंवा एकटंच होतं का? नाही, त्यांच्या पाठीमागं ठिकठिकाणी जो आक्रोश मोर्चामध्ये जमाव होता तो सगळे सगळे सोयरेच होते, नातलगच होते, आप्तगणच होते.
मग जर मोर्चामध्ये सगळेच लोक सामील होते, आक्रोश मोर्चा अफाट संख्येनं निघत होता, बरोबर? तर हिनं परत काय विचारती की जरांगेचे सगळे सोयरे कुठं गेले, का नाही आले, कुठं होते? धाराशिवला आक्रोश मोर्चा होता, अफाट गर्दी होती. संभाजीनगरला आक्रोश मोर्चा होता, परळीमध्ये होता, ठीक ठिकाणी आक्रोश मोर्चे काढले गेले आणि लाखोच्या संख्येनं पब्लिक होतं. मग ती पब्लिक कोण होतं? होतं कोण? प्रत्येकाचं कोण ना कोण कोण ना कोण नातेवाईक सगळे सोयरेच होते. पण आता हिनं सगळे सोयरेचा अर्थ ह्या बेअक्कलबाईला कळला नाही. हिनं कदाचित तर तुझ्या माहितीसाठी सांगते, कारण तू कुठल्या मोर्चाला जात नाही, कुठल्या ह्याला जात नाही, फक्त जरांगे पाटलांना कसं ट्रोल करायचं, जरांगे पाटलांचं नाव कुठं वाढायचं हा विचार करते. तर तुझ्या माहितीसाठी सांगते, ही जी संभाजीनगरचा आक्रोश मोर्चा होता संभाजीनगरचा, तर त्या संभाजीनगरच्या आक्रोश मोर्चामध्ये मुस्लिम बांधव पण सामील होते होते. जरा बघ. मग जर तुला ही लोकच कुठले दिसले नाहीत तर तू जरा माहिती दी की कुठं आहेत सगळे सोयरे. मग तूच सांग तुला कोणते सगळे सोयरे दिसले नाहीत संघर्ष करताना. संतोष भैयाच्या कुटुंबाला असेल किंवा सोमनाथ दादांच्या कुटुंबाला असेल, न्याय मिळावा म्हणून तुझं म्हणणं आहे की सगळे सोयरे कुठं आहेत, तर तुझ्या दृष्टिकोनात तुझ्या हिशोबात कोणते सगळे सोयरे होते ग बाई? जरा सांग तरी नावं की ही सगळे सोयरे नव्हते, कारण अफाट जनसंख्या होती आक्रोश मोर्चासाठी. मग ते सगळे सगळे सोयरेच होते. ज्या मोर्चेत लोक आलते ह्यांचं नातेवाईक ती, त्याचं नातेवाईक ती, त्याचं नातेवाईक तेच होतं. मग तुला सगळे सोयरे म्हणजे काय ही तरी तुला पहिलं बेअक्कलबाई कळलं पाहिजे. तुझी म्हणली ना सगळे सोयरे कुठं होते, सगळे सोयरे म्हणजे मी स्टार्टिंगला सांगितलं की सगळे सगळे सोयरे म्हणजे नातेवाईक, सोयरा म्हणजे पाहुणा आणि सगळे म्हणजे सक्का, सख्खे पाहुणे म्हणजे जवळचे पाहुणे. तर ही जी मोर्चामध्ये सामील झालते लोक कोण होते ते मग ती तरी सांग. आक्रोश मोर्चाला सामील होणारे लोक कोण होते? ते सगळे सोयरे नव्हते का? नेमकं होते कोण? म्हणजे ह्या बाईचा बोलण्याचा दृष्टिकोन बघा फक्त. आणि ही म्हणते मी जातीभेद करत नाही. मग तुझे सगळे सोयरे कुठं आहेत? मग ते कुणाचे सगळे सोयरे होते तुझे? तू तर ना कुठल्या मोर्चाला गेली नाही, ना त्या कुटुंबाचं सांत्वन करायला गेली नाही, ना त्या कुटुंबाला भेट द्यायला गेली नाही. तू काल एक त्या कॉलेजचा व्हिडिओ टाकला, आत्ता मी आज एक सकाळी यूट्यूबला व्हिडिओ बघितला दुपारा, असा चोप दिला ना शिक्षकाला, का माहितीये? पुरींवर अन्याय करत होता. मग तू जिथं न्याय द्यायला गेलती त्या महिलेला, तर तो गुन्हा साधा नव्हता. तू त्या शाळेत गेलेस का नाही व्हिडिओ काढून टाकला? त्या जी शिक्षिका होती तिला बोलताना का नाही व्हिडिओ काढून टाकला की तुम्ही असा कसं काय अन्याय केला एका मुलीवरती? साधी गोष्ट नाही की मुलीच्या गुप्त अंगाला बघणे किंवा तिला अनैतिक प्रकारे छेडणे साधी गोष्ट नव्हती ना. मग तू त्या शाळेत गेलती, त्या शाळेतल्या शिक्षिका जी होती तिच्याशी बोलताना का नाही व्हिडिओ काढला? तू पोलीस स्टेशनला गेलती, पोलिसांवर पण आरोप केले तू, पोलिसांनी असंच केलं, मग त्यांच्याशी बोलताना तू का नाही व्हिडिओ काढला? म्हणजे आम्ही किती पत तुझ्या ह्या गोष्टी सत्य ठरवायच्या, किती पत सत्य धरायच्या? हा, तुला सगळे सोयरेच माहीत नाही म्हणलेस, तुला पुढचा आणि राहिला प्रश्न. तू तिथं सांगितलंच की वाल्मिक कराडच्या बाबतीत थोडंसं बोललीस आणि तू परत आता तू का सपादनी करतीस, का वाचवण्याचा प्रयत्न करतीस तो तुला माहिती. पण महत्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक अण्णावर खंडणीचे गुन्हे आहेत आणि संतोष भैय्याच्या खुनाच्या आधी संतोष भैय्याच्या खुनाच्या आधी फक्त तिघाचे फोन झालते, घुले, चाटे आणि वाल्मिक कराड. आणि त्याच्या आदल्या दिवशी संतोष भैयाला खंडणीसाठी वाल्मिक कराडनं फोन केलता, असं मी बोलत नाही, तर कोर्टामध्ये सिद्ध केलं गेलंय. आता तू जर गुन्हेगाराला गुन्हेगार नाही म्हणती आणि त्या जरांगे पाटलावर कशाचेच गुन्हे नाहीत, काहीच नाही, ते समाजासाठी संघर्ष करतात, तू त्यांना गुन्हेगार ठरवती. काही जरी घडलं त्या भागातच नाही, कुठं जरी काय घडलं तरी जरांगेमुळं घडलं, इकडं जरी काय घडलं, उद्या लग्न झालेल्या बायका प्रेग्नेंट राहिल्या तर म्हणू नको त्या जरानंगेमुळं राहिल्या, जरानंगेमुळं राहिल्या. तुझा हीच प्रकार चालू आहे सध्या. कुठं काही घडलं की जरानंगेमुळं घडलं, तिकडं काय झालं जरानंगेनं केलं, इकडं काय केलं जरानंगेनं केलं. आता मध्ये संतोष भैया देशमुखांनी स्वमर्जीनं टावरवर आंदोलन केलं, तिथं पण सांगितलं की जरानंगेनंच भडकवलं असेल. वा, काय तुझे सुसंस्कृत विचार आहेत हे दिसून येईल बरं का. तू कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि कुणावर आरोप करते. आणि तू काय सांगितलं तर ती बायकांची टोळी ही जरानंगेची आहे, म्हणजे तुझी टोळी फुटली, तुझी ही घाणेरडापणा आणि तुझं ही वर्तणूक बघून तुझ्या सोबत असणाऱ्या बायकांनी तुला कल्टी मारली आणि त्या सत्याच्या मार्गाला लागल्या, आणि तू त्यांना आरोप करते की जरांगे पाटलांनी पाठवलं. जरा सिद्ध करून दाखव ना त्या बायकाच. तू एवढी सुज्ञ आहेस, तुझ्या पोलीस स्टेशनला एवढ्या ओळखी आहेत, एवढं जग तुला मानतं, तर तू एकदा सिद्ध कर की ती जी लोकं होते ना ती जरांगे पाटलांच्याच बायका आहेत. मग मी पण सिद्ध करते की त्या बायकाचे आणि तुझे वाद कशामुळं केव्हापासून चालू आहेत. कारण जरांगे पाटील आंदोलनाला किंवा उपोषणाला बसायच्या आधीपासून, मराठा आरक्षणाच्या उपोषणाला बसायच्या आधीपासून तुझे आणि त्या बायकांचे गच्ची प्रकरणापासून तुम्ही कनेक्ट होतेत, वाद चालू आहेत. आणि तू तिथं नाव पाटलांचं जुडती. लाज वाटू द्यायची जरा की आपण खोटे आरोप करतोय, स्वतःच्या मनाला माहिती आहे की आपण खोटे आरोप करतोय.
तरी सुद्धा आणि मोठ्यापणात सांगायली, बापरे काय सांगण्याची टॅक्ट, काय कमाल, की महिलाच महिलांच्या चारित्र्याला डाग लावतात, महिलाच महिलांवर खोटे आरोप करतात. किती धुतल्या तांदळाची गो तू, तू कुणाच्या चारित्र्याला खोटे आरोप लावत नाहीस, खोटे डाग लावत नाहीस. अरे बाप रे, मी नाही त्यातली न कडी लावा आतली, असं तुझं काम आहे. काय म्हणतात ना, जगा सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण. हा अवघड आहे बाबा. मला आश्चर्य वाटलं रात्रीचं लाईव्ह बघितलं आणि लाईव्हमध्ये तू बोलली ना की, आणि मी परत एकदा तुला चॅलेंज करते, तू खरंच माझं नाव दी. तुझी बायकांवर महिलांवर केसेस केलीस ना, त्या एखाद्या तरी केसेसमध्ये नाव दे माझं. मी वाट बघू नाही की मला पोलिसांचा कधी फोन येईल आणि पोलीस मला कधी बोलवून घेतील आणि विचारतील की हा सगळा प्रकार काय आहे, त्या बाईचं तुम्ही नाव का घेताय, किंवा त्या बाईला तुम्ही शिवीगाळ का दिली, किंवा त्या बाईला तुम्ही रोज रोज का बोलताय. एवढं म्हणजे मी आशा ठेवू नये ना की मला बोलवावं आणि विचारावं. खरंच आशा ठेवू नये, खरंच आहे. म्हणजे सगळं सत्य बाहेर येईल, सगळं सत्य बाहेर मला काढता येईल. पण असो, आमच्या नशिबात जेव्हा असेल म्हणजे साहेबांनी बोलवायचं आणि आम्ही जायचं तेव्हाच. पण फक्त बोलताना ना जरा विचार करून बोल, कारण तुझी माझ्यावरचे खोटे आरोप केलतेच तेव्हापासून माझा तर तुझ्यावरचा पूर्ण विश्वास उडाला. आणि तू किती खोटारडी, घाणेरडी आणि संस्कार नसलेली आहेस हे नक्की कळलं मला, खरंच कळलं. तर वारंवार जरांगे पाटलांवर आरोप कर, बिनधास्त कर, पण खरे आरोप कर, खोटे आरोप करू नको. कारण खोट्याचा अंत एक ना एक दिवस होतोच.